नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. घर, जॉब आणि आध्यात्म या आपल्या सगळ्यांच्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये मी सगळ्यांचं स्वागत करते आणि आजच्या नवीन विषयाला सुरुवात करते. येणाऱ्या 22 सप्टेंबर 2025 रोजी आपण शारदीय नवरात्राची सुरुवात करणार आहोत घटस्थापना करून. आता घटस्थापनेविषयी काही महत्त्वाचा विषय आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. घटस्थापना झाल्यानंतर आपला जो 9 दिवसांचा जो नवरात्रीचा काळ असतो त्या काळामध्ये आपल्या कुळदेवीची कोणती प्रभावी आणि शक्तिशाली सेवा ही प्रत्येक कुटुंबामध्ये व्हायलाच हवी. कारण की आपण आपले सगळे इष्टदेवांची वगैरे पूजा करतो, सगळ्यांची पूजा करतो, आपल्या आवडीच्या देवांची पूजा करतो, पण बरेच ठिकाणी बरेच कुटुंबामध्ये दुर्लक्षित राहतात त्या कुळदेवी आणि कुळदैवत. आणि तसं म्हटलं, विचार जर केला तर सर्वप्रथम सेवा ही आपल्या पितरांची आणि आपल्या कुळदेवतांची सर्वप्रथम ही सेवा व्हायला पाहिजे. ज्या घराण्यामध्ये कुळदेवतेची सेवा व्यवस्थितपणे होत नाही त्या घरांवर किंवा त्या कुटुंबावर बऱ्याचपैकी कुलदेवतेचे जे दोष असतात ते लागलेले असतात. कारण प्रत्येक कुटुंबाला सांभाळणारी, तिचा योगक्षेम चालवणारी, तिचा सगळा संपूर्ण सांभाळ करणारी एक प्रत्येक कुळाची एक कुळदेवी असते. आणि ज्या कुळदेवीची सेवा तुमच्या हातून घडायची असते त्याच कुळामध्ये परमेश्वरांनी आपल्याला जन्माला घातलेले असते. कारण त्या निमित्ताने आपल्या आपल्या हातून त्यांची सेवा व्हावी हा त्यामागचा उद्देश असतो. तर ज्यांना कुळदेवीचे काही दोष असतील, ज्यांच्याकडून कुळदेवीची ती सेवा होत नसेल बरोबर, किंवा तुम्हाला असं वाटत असेल की आपल्या कुटुंबाची पाहिजे तशी भरभराट प्रगती होत नाही आहे, तर त्याला एकमेव आणि सगळ्यात चांगला आणि सोपा उपाय म्हणजे जास्तीत जास्त आपल्या घरामध्ये, आपल्या कुटुंबामध्ये कुळदेवीची सेवा करणं. कुळदेवीची म्हणा किंवा कुळदेवतेची म्हणा. आता नवरात्र हा काळ आपल्या कुलस्वामिनीची सेवा करण्याचा सगळ्यात उत्तम असा काळ आहे. कारण जे कुळदेवी म्हणजे देवी स्त्री देवता असते आणि नवरात्राचा काळ मी तुम्हाला आत्ताच सांगितलं की सर्वात उत्तम काळ असतो आपल्या कुळदेवीची सेवा करण्याला. कारण नवरात्राच्या 9 दिवसांमध्ये जे देवी तत्व आहे ते संपूर्ण ब्रह्मांडामध्ये 1000 पटीने देवीचं जे तत्व आहे ते क्रियाशील झालेलं असतं. त्यामुळे आपण जी सुद्धा सेवा करत असतो ती सेवा आपल्या कुळस्वामिनीपर्यंत त्वरित पोचत असते. आणि त्याचप्रमाणे आपल्या शरीराचे जे 13 चक्र आहेत त्या 13 चक्रांच्या मार्फत अगदी आज्ञाचक्रापर्यंत आपली जी म्हणजे जागृती व्हायची ही कुळस्वामिनीच्या किंवा देवीच्या तत्वाने, देवीच्या सेवेने होत असते. तर त्यासाठी खूप काही आता बरेच जणांना असं वाटतं की नवरात्र आलंय, आपण काय सेवा करावी काय नाही, कोणी म्हणतं हे करा ते करा, पण त्यापेक्षा मी तुम्हाला सगळ्यात एक सोपी आणि सगळ्यात श्रेष्ठ अशी सेवा सांगणार आहे जी आपल्याला नवरात्रामध्ये करायची आहे. आणि ती सेवा म्हणजे दुर्गा सप्तशतीचे पारायण. ही एकमेव सेवा अशी आहे की या सेवेने तुम्हाला कितीही प्रकारची कुळदेवीचा तुमच्यावर दोष असेल किंवा तुमच्या कुटुंबामध्ये कुळदेवीची सेवा होत नसेल, ही एकमेव सेवा इतकी श्रेष्ठ आहे की या सेवेमुळे कुलस्वामिनी आपली इतकी प्रसन्न होते. आणि ज्या कुटुंबामध्ये सप्तशती ग्रंथाचे पारायण होत असतात, त्याचा अगदी व्यवस्थित पाठ होत असतो, त्या घरामध्ये कधीही कशालाही कमतरता पडत नाही. कारण जिथे आपली कुळस्वामिनी प्रसन्न असते तिथे सतत भरभराट होत असते. त्यामुळे जर का तुमच्यावर काही कुळदेवीचे दोष असतील, तुमच्याकडनं वर्षभर सेवा होत नसेल, तर हे 9 दिवस कटाक्षाने पाळा, वेळात वेळ काढून कुळस्वामिनीची सेवा करा. निदान घरातल्या कुलस्त्रीने तरी ही सेवा करायला पाहिजे म्हणजे पाहिजेच. जर तुमच्याकडून घरातल्या इतर व्यक्तींकडून जरी होत असेल तर मग फार उत्तम. तर सेवा काय करायची आहे आपल्याला, आपल्याला या 9 दिवसांच्या काळामध्ये जेवढे शक्य होईल तेवढे दुर्गा सप्तशती ग्रंथाचे पारायण करायचे आहे. आता जर का तुम्हाला असं यासाठी ठराविक एखादा आकडा निश्चित करायचा आहे किंवा ठराविक असे संकल्पयुक्त पारायण करायचे असेल तर या 9 दिवसांमध्ये दुर्गा सप्तशतीचे 7 पारायण, 14 पारायण, कोणी 21 पारायण असे करत असतात, कोणी 9 पारायण, 11 पारायण असं देखील करतात. पण दुर्गा सप्तशती ग्रंथाचे पारायण करण्याची पद्धत ही 7च्या पटीमध्ये असते. म्हणजे 7 पारायण किंवा 7 दुने 14 पारायण, 7 त्रिक 21 पारायण अशी आपल्याला 7 चौक 28 पारायण अशी पद्धत असते. सहज शक्य होतात आणि नवरात्रीचा एक काळ मला तुम्हाला एक अनुभवाने सांगायचा आहे की तुम्ही नवरात्रात जर का तुम्ही संकल्प केला तर त्या काळामध्ये जी देवीची जी ऊर्जा आहे ती एवढी जागृत असते की तुम्हाला त्यावेळेस थकवा येत नाही. आणि विशेष म्हणजे तुम्ही जेवढी या काळामध्ये तुम्ही जेवढं कार्य कराल किंवा जेवढं काम कराल तेवढं आपल्या शरीरामध्ये जी ऊर्जा असते ती संपूर्ण कार्यांना पुरून ती ऊर्जा उरत असते. कारण ती ऊर्जा आपल्या शरीरातली नसून ती ब्रह्मांडातले देवी तत्व आपल्या आज्ञाचक्रामार्फत, आपल्या ह्या 13 चक्रामार्फत आपल्या शरीरापर्यंत पोहोचत असते. तर आता आपण बघून घेऊया की याचे पाठ कसे करायचे, पारायण कसे करायचे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे दुर्गा सप्तशती पारायण करताना काही चुका असतात त्या टाळायलाच हव्या.
दुर्गा सप्तशतीचे पारायण ही सगळ्यात श्रेष्ठ सेवा आहे, पण यामध्ये काही चुका बऱ्याच साधकांकडून पाठ वाचन करताना होत असतात आणि काही त्यासाठी काही नियम पाळायचे असतात. काही गोष्टी ज्या आपण विशेष करून जर केल्या ना तर तो दुर्गा पाठाचा इतका छान प्रभाव होत असतो आपल्यावर. आणि विशेष म्हणजे मी तुम्हाला माझ्या अनुभवावरून सांगते की या 9 दिवसांमध्ये तुम्ही हे नियम पाळून पाठ करा, तुम्हाला 100%, मी 100 पण नाही, मी तुम्हाला 101% म्हणते की तुम्हाला देवीचा अनुभव आल्याशिवाय तुम्हाला राहणार नाही. फक्त तुम्ही काय करा, अगदी निस्वार्थ वृत्तीने, अगदी पूर्ण मनापासून आणि हे जे नियम आहेत हे नियम पाळून तुम्ही पाठ करा. देवी साक्षात असल्याची, आपली कुलस्वामिनी आपल्या जवळ असल्याची अनुभूती नक्कीच ती देते या पाठाच्या वाचनादरम्यान. तर आपल्याला सगळ्यात पहिले बघायचं आहे की हे पाठ वाचन कसं करायचं आहे. तर पाठ वाचन आपल्याला तुम्ही संकल्पित 7 पाठ करा, 14 पाठ करा किंवा 21 पाठ करा तुमच्या शक्यतेनुसार. 7 पाठ जर तुम्हाला करायचे असेल तर दररोज तुम्ही 1 पाठ करू शकता, दररोजचा 1 पाठ करा. किंवा जर तुम्हाला 14 पाठ करायचे असेल तर 7 दिवसामध्ये तुम्ही प्रत्येकी एका दिवसात 2 अशा पद्धतीने तुम्ही 14 पाठ 7 दिवसामध्ये करू शकता. मी माझं सांगते, गेल्या म्हणजे बरेच वर्षांपासून, आज जवळपास 18 ते 19 वर्ष झाले मी स्वामी सेवेमध्ये आहे. तर या एवढ्या वर्षांपासून माझा नवरात्रामध्ये 14 पाठ करण्याचा हा संकल्प म्हणजे नियम असतो, संकल्प तर नाही म्हणतात, पण ते पाठ अगदी 7 दिवसामध्ये सहज होतात, काहीच अडचण येत नाही. आई कुलस्वामिनी देवी आपल्याकडून स्वतः ते पाठ करून घेत असते. तर तुम्ही 14 पाठ जर केले तर अतिशय उत्तम. आणि आता त्यासाठी नियम काय आहेत ते बघून घेऊयात. पाठ करताना जर तुम्हाला खरोखर सिरियसली पाठ करायचे असतील तर दोन्ही वेळे, जर तुम्हाला दिवसातून 2 पाठ करायचे असेल किंवा एकच पाठ करायचा असेल तर वेळ ही कटाक्षाने पाळा. म्हणजे समजा तुम्ही सकाळी अमुक अमुक वेळेत पाठ केला, समजा तुम्ही सकाळी 8 ते 9 या वेळेत पाठ केला तर दररोज तुम्ही तीच वेळ ठेवा. संध्याकाळी जर केली तर तुम्ही समजा तुम्ही संध्याकाळी 7 ते 8 या वेळेत पाठ केला तर संध्याकाळची तुम्ही 7ही दिवस तोच तीच वेळ ठेवा. याचे जर तुम्ही हा नियम पाळला तर साक्षात परमेश्वर आपली त्यावेळेस आपली सेवा ऐकण्यासाठी आतुर असतात आणि ते सुद्धा आपल्या सेवेची वाट बघत असतात. दुसरा नियम म्हणजे पाठ वाचन करत असताना जर तुम्हाला संकल्पित पाठ करायचे असतील तर संकल्पित पाठ करताना तुम्ही, आपल्याला माहिती आहे आपण संकल्प बोलतो, संकल्प बोलायचा, तुम्ही काय कामासाठी हे पाठ करता आहे त्याचा संकल्प बोलून पाठाला सुरुवात करायची. संकल्प फक्त सुरुवातीच्या पहिल्या पाठालाच करायचा आणि संपूर्ण पाठ झाल्यानंतर आपण जसा संकल्प बोलतो तो संकल्प सोडायचा देखील असतो. तर पाठ वाचून झाल्यानंतर संकल्प सोडायचा की आई स्वामिनीला म्हणायचं, आई भगवतीला म्हणायचं की मी माझ्याकडून असे असे मी संकल्पयुक्त पाठ केले, ती सेवा तुम्ही स्वीकार करा, ही सेवा तुम्हाला समर्पित आहे म्हणून. अशा पद्धतीने संकल्प हा सोडायचा देखील असतो. बरेच जण संकल्प करतात पण संकल्प सोडत नाही, त्यामुळे आवर्जून ही गोष्ट करा.
तिसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आणि खूप छान अनुभव देणारी गोष्ट म्हणजे तुम्ही ज्या वेळेस पाठ कराल शक्यतो वेळ अशी निवडा की त्यावेळेस तुम्हाला कोणीही डिस्टर्ब करणार नाही, कोणी मध्ये बोलणार नाही, कोणी त्रास देणार नाही. सांगायचा उद्देश एकच की शांत चित्ताने तुमचा पाठ झाला पाहिजे, कारण देवीचे जे वर्णन आहे त्याचं तुम्हाला खरोखर ते पाठ वाचताना अनुभव येतात. दुसरी गोष्ट, पाठ वाचन करताना आपण आसन एकच ठेवायचं आहे, जागा एकच ठेवायची आहे आणि आपण ज्या ठिकाणी बसून पाठ वाचणार आहोत, साहजिक आहे आता आपण ज्या ठिकाणी आपलं नवरात्र आपण स्थापना केलेली आहे त्या ठिकाणी आपण बसून पाठ वाचू. तर पाठ वाचायच्या आधी देवी मातेची सगळी पूजा वगैरे करून झाल्यानंतर आपल्याला आपल्या बाजूला एकच दुसरा पाठ मांडायचा आहे. ही अवश्य ही सेवा करा, तुम्हाला या सेवेने नक्की अनुभव येणार आहे. आपण ज्या पाटावर बसतो किंवा ज्या आसनावर बसतो त्याच्या शेजारी आपल्याला एक दुसरा आसन किंवा पाट मांडायचा आहे. त्या पाटाची आपल्याला हळदी कुंकू अक्षता एक फूल वाहून आपल्याला पूजा करायची आहे आणि एक छोटासा तुपाचा दिवा त्या पाटा शेजारी आपल्याला लावायचा आहे. आता हा पाट कशासाठी, तर हा एवढी मांडणी केल्यानंतर आपल्याला थोडाशा अक्षता घेऊन आपल्याला आपल्या जे आपण जिथे पूजा मांडली आहे देवीची त्या आपल्या कुळस्वामिनीला अक्षता समर्पित करायचं आहे आणि त्यांना म्हणायचं की मी तुमची सेवा करते आहे, सप्तशती पाठाचं वाचन करते आहे, मी तुम्हाला हे आसन इथे बसायला दिलेलं आहे, तुम्ही या आसनावर बसा, येथे विराजमान व्हा आणि माझा पाठ मनोभावे श्रवण करा, मी वाचते आहे, तुम्ही श्रवण करा, अशी फक्त त्यांना कळकळीने विनंती करायची आहे. आणि पाठ वाचन झाल्यानंतर त्या पाटाला नमस्कार करून त्यांना क्षमा मागायची की जर पाठ वाचनामध्ये माझ्या काही चुका झाल्या असेल तर मला क्षमा करा. त्यानंतर पुन्हा त्या पाटाला नमस्कार करून आपल्याला तो पाठ अगदी आदरपूर्वक उचलून व्यवस्थित ठेवायचा आहे. तुम्ही ही सेवा नक्की करा, खूप छान याचा अनुभव येतात. साक्षात आपल्याला कोणीतरी आपल्या बाजूला बसून पाठ ऐकतो आहे असा आपल्याला अनुभव येतो, खूप छान अनुभव येतो. तुम्ही हा नक्की करा. तर हे झालं आपल्याला संकल्पित पाठाचे. त्यानंतर आता हे जे सप्तशतीचं हा जो ग्रंथ आहे हा 700 श्लोकी ग्रंथ आहे. हा प्राकृत भाषेमध्ये आहे, मराठी प्राकृतमध्ये. जो मूळ संस्कृत ग्रंथ आहे त्या ग्रंथामध्ये थोडीही चूक वाचनामध्ये चालत नाही, पण या ग्रंथामध्ये आपल्याला खूप म्हणजे आपण सगळे आता त्या आई भगवतीचे लहान लेकरच आहे, त्यामुळे एवढा तेवढा काही चूक जर झाली तर या पाठामध्ये आपल्याला ती आपल्याला मान्य ग्राह्य धरल्या जाते. आणि या पाठाच्या शेवटी क्षमा याचना, क्षमामापन जे प्रार्थना स्तोत्र दिलेलं आहे, क्षमा आपण मागतो आहे देवीची, ते दिले, ते नंतर सगळ्यात वाचन करायचं. हे जे सप्तशतीचा हा जो ग्रंथ आहे, हा संपूर्ण ग्रंथ हा 3 भागामध्ये विभागलेला गेला आहे. 3 विभागामधल्या पहिला जो भाग आहे, हा पहिला भाग हा मधुकैटभ जन्म, त्याचप्रमाणे देवीच्या उत्पत्तीची कथा ही पहिल्या भागामध्ये सांगितली जाते. त्यानंतर जो मधला भाग आहे, त्या मधल्या भागामध्ये महिषासुर दैत्याने देवीला वधण्यासाठी जे वेगवेगळे राक्षस पाठवले होते, त्यामध्ये धूम्रलोचन आला, रक्तबीज आला, शुंभ निशुंभ हे चंड मुंड हे जे सगळे जे आले ते आहे, त्यांचा वध आहे. आणि तिसरा जो भाग आहे त्या तिसऱ्या भागामध्ये शुंभ निशुंभ वध आहे. आणि त्याचप्रमाणे सुरथ राजा आणि सुरथ राजा आणि जे ऋषी आहे त्यांना देवी आईने वर दिलेला आहे, त्याची संपूर्ण कथा या सप्तशती ग्रंथामध्ये 3 भागामध्ये वर्णिलेली आहे. मार्कंडेय ऋषीने रचलेला हा ग्रंथ आहे आणि अतिशय प्रभावी आणि जागृत असा हा ग्रंथ आहे. या ग्रंथातली प्रत्येक ओवी म्हणजे एक एक ओवी म्हणजे देवीचा एक एक ऊर्जा, अतिशय पॉवरफुल असा ऊर्जेने असा भरलेला असा एक एक असा श्लोक आहे. प्रत्येक ओळ जी आहे ती साधी ओळ नसून एक एक तो श्लोक आहे. प्रत्येक ओळी ही श्लोक रूपामध्ये आहे. तर असा हा अतिशय शक्तिशाली आणि सर्व जीवनातल्या सर्व प्रकारचे सुख देणारा असा हा ग्रंथ आहे. या ग्रंथाची सेवा आवर्जून तुम्ही करा. या ग्रंथाचं वाचन हे वेगवेगळ्या समस्येनुसार देखील करतात. त्याचप्रमाणे सप्तशतीचा जो ग्रंथ आहे तो सुमारे 1000 पद्धतीने वाचला जातो. तर यातल्या काही पद्धती ज्या आपण सामान्य माणसांकडून वाचन होतं, 1000 पद्धती कुठल्याही सामान्य माणसाकडून वाचन होऊ शकत नाही, कारण इतकी शक्ती, इतकी ऊर्जा आपल्या शरीरामध्ये नसते. त्यामुळे काही ठराविक पद्धती आहेत ज्या आपण येणाऱ्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यासाठी वेगवेगळ्या समस्येसाठी सप्तशतीचा पाठ कसा करायचा हे येणाऱ्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला नवरात्रीच्या सेवेमध्ये जरूर सांगणार आहे. लग्नासाठी, नोकरी लागण्यासाठी, त्याचप्रमाणे एखादं खूप जर तुमच्यावर खूप असं कठीण असं संकट आलेलं असेल तर ते संकट दूर करण्यासाठी सप्तशतीचा पाठ कसा करायचा, सप्तशतीचा संपुटित पाठ कसा करायचा, सप्तशतीचा भैरवचंडीचा पाठ कसा करायचा, ह्या सगळ्या प्रकारचे पाठ सप्तशतीचा पल्लव लावून पाठ कसा करायचा, हे सगळे पाठ, सगळ्या प्रकारचे पाठ आपण येणाऱ्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. थोडक्यात आजच्या व्हिडिओमध्ये आपण हेच बघितलं की नवरात्रीमध्ये प्रत्येकाने संकल्प घ्या की सप्तशती ग्रंथाचे आपल्या कुळदेवीला प्रसन्न करण्यासाठी सप्तशती ग्रंथाची सेवा जरूर करा. तुमच्याकडनं 7 पाठ होत असेल तर 7 करा, 14 होत असेल तर छान, त्यापेक्षा जास्त होत असेल तरी छान. आणि जर तुमच्याकडून सामूहिक पाठ जर सगळ्या स्त्रिया एकत्र करून जर होत असेल तर अतिशय श्रेष्ठ ही सेवा होणार आहे. पण प्रत्येकाच्या घरामध्ये या नवरात्रीमध्ये या ग्रंथाची सेवा जरूर करा. येणारे खूप छान व्हिडिओ सप्तशतीच्या ग्रंथाबाबत वेगवेगळ्या समस्याविषयी येणाऱ्या काही दिवसांमध्ये मी अपलोड करणार आहे, तुम्ही नक्की बघा. तर सध्या आता इथे व्हिडिओचा शेवट करते. व्हिडिओ खूप लांबला पण माहिती देणं खूप जरुरी होती, कारण खूप महत्त्वाची सेवा आहे ही, सगळ्यांनी अवश्य करा. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.